मैत्रिणींनो, सगळे कामं आवरून झाले. म्हटलं आता स्वयंपाक करू. सकाळचे जे कामं राहतात आपले रुटीनचे रोजचे, तर आता स्वयंपाकाला लागू. म्हटलं आधी भाज्या करून घेऊ. तर भाजीला काही नव्हतं, तर एक वांगं होतं. म्हटलं आता त्याचं छान भरीत करू आणि बटाट्याची पातळ भाजी करू. बटाट्याची भाजी ना जास्त खाल्ले खाऊशी नाही वाटत, पानचेट पानचेट लागते मैत्रिणींनो. तर मग आता भाजीला काही नव्हतं, काय करायचं, रोज रोज प्रश्न तोच पडलेला. मग आता सकाळचे कामं झाले आवरून मैत्रिणींनो. आज सकाळपासून दुकानात गेलेले नव्हते, कारण ते डोळ्यामुळं थोडंसं बरंच वाटत नव्हतं ना. तर मग आता संध्याकाळीच्या टायमाला चालले, म्हटलं एक चक्कर मारू, जाऊ बघू काय येतं आणि नंतर मग त्याच्यानंतर बघू पुढचे कामं मैत्रिणींनो. तर आता दुकानाकडं आले, तर भाजीपाला आणायला पण टाईम नाही भेटत. आता सणासुदीचे दिवस आहे. या बघा, ही गाडी पण आलेली आहे बालाजीची मालावाल्याची. मग त्याच्यामुळं यावं पण लागलं, कारण दोघाचं काम नाही दुकानात, दोघं तिघं चौघं जण लागतात मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, बघू आता. आणि आता आपल्याला आरतीला पण जायचं आहे. आता दुकानात आल्यावर मला सांगितलं त्यांनी, म्हणे आमची आरती चला. तर मग आले मैत्रिणींनो मी आरतीला इथं.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. वाणी वाणी गंगा मरणाते वाणी वाणी परतो वाचा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाताई काही विवाह करिता पडले प्रवाही. केतू मक्ता लागे केतू दाखा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते दुर्गाशा क्लेशांता सोडी दुःखांता सोडी कोणी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा.
गाडीची चावी कोणाला सापडली असेल? सापडली का गाडीची चावी?
इथं बघा, आता यांचा सत्कार करतेत ते, ज्यांची ज्यांची आरती झालेली आहे त्यांचा त्यांचा पण सत्कार होतोय. या बघा, हे सगळे आपलेच पोरं, आपल्याच नगरमधले. खूप छान, खूप छान पोरं आहे.
काळेबाईला सबस्क्राईब करा.
हा, सगळे चांगले आहे, सगळ्यांचा स्वभाव चांगला आहे.
या उपाध्यक्ष मंडळाची इकडे.
बाबांना घ्या ना.
या.
आणि चला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा लोकांना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
हा.